चंद्रपूर शहरालगतचा माना टेकडीचा भाग म्हणजे इरई झरपट नद्यांच्या संगमाचा निसर्गरम्य परिसर आहे. या टेकड्यांच्या प्रदेशात चंद्रपूर शहरातील नागरिक नित्यनियमाने सकाळी फिरण्यासाठी जातात. या भागात उत्तम वनराई व विपुल प्रमाणात खाद्य असल्याने नदीशेजारी शेकडो मोरांचे वास्तव्य आहे. याशिवाय इतर छोटे वन्यजीव, पशुपक्षी देखील गुण्यागोविंदाने नांदतात. मात्र गेल्या काही दिवसांपासून या भागात शिकाऱ्यांची वर्दळ वाढली आहे. स्थानिक माना निसर्ग भ्रमंती मंडळाच्या सदस्यांनी यावर पाळत ठेवत अनेकदा शिकाऱ्यांना हुसकावून लावले. एका ताज्या धाडसी प्रयत्नात स्थानिक निसर्गप्रेमींनी नदीच्या काठावर सुमारे 1 किलोमीटर परिसरात लावलेले शिकारी जाळे वनविभागाच्या मदतीने ताब्यात घेतले. या भागात सातत्याने होणारी मोरांची शिकार अशा पद्धतीने रेकॉर्डवर आणली गेली. या शिकाऱ्यांच्या कायमचा बंदोबस्त करण्याची मागणी वन्यजीव प्रेमींनी केली आहे.
इथे मोराची शिकार होत आहे, तरी पण आज मला सुट्टी असल्यामुळे मी थोडंसं म्हटलं चला आतमध्ये काय चाललं आहे म्हणून मी सहज इथं येऊन बघतो काय, तर या ठिकाणी इथून 0.75 किलोमीटरपर्यंत ही जाळी लावलेली होती आणि तो मुलगा, त्या मुलाचा मी व्हिडिओ काढला असता तो पळून गेला. म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माने ह्या राष्ट्रीय पक्षी जो आपला मोर आहे, या ठिकाणी या मोराचा म्हणजे या विषयाचं किती गांभीर्य असून फॉरेस्ट प्रशासन याच्याकडे लक्ष देत नाही. म्हणजे हे याच्यासारखी शोकांतिका नाही. मी मागं.